नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. ज्या दिवसाची, ज्या सणाची गेले कित्येक दिवस आपण सर्वजण आतुरतेने वाट पाहत आहोत तो दिवस आता आलाय. 22 सप्टेंबर 2025 रोजी सोमवारी शारदीय नवरात्री सुरू होत आहे. घटस्थापनेचा हा दिवस असणार आहे. या व्हिडिओमध्ये घटस्थापनेची सर्व माहिती आपण पाहूयात. त्यामध्ये घटस्थापनेचा शुभ मुहूर्त अर्थात घट कोणत्या वेळेमध्ये बसवावा, या दिवशी राहू काळाची वेळ नेमकी कोणती आहे, किती वेळ हा राहू काळ असणार आहे, सर्व देव घटी बसवायचे का, या देवांना दररोज स्नान घालायचं का, घटाला पाणी कधी घालायचं, माळा कशा बनवायच्या, पूजेतली फुलं माळा दररोज बदलायच्या का, अखंड दिव्याची मांडणी, काजळी कशी काढायची, तसेच घट बसवण्याच्या विविध पद्धती, घट नाही बसवला तर काय करायचं, अशा सर्व प्रश्नांची उत्तरंसुद्धा आपण जाणून घेऊ. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि कमेंट्समध्ये जय माता दी अवश्य लिहा. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सुरुवातीला आपण राहू काळाची वेळ जाणून घेऊया, म्हणजे त्या वेळेमध्ये आपल्याला घटस्थापना करायला चालणार नाही. तर लक्ष देऊन ऐका. 22 सप्टेंबर 2025 वार सोमवार या दिवशी सकाळी 7:49 ते सकाळी 9:19 राहू काळ आहे आणि या काळामध्ये अजिबात सुद्धा घटस्थापना करू नका, कारण राहू काळ जो आहे तो अशुभ मानला जातो. चंद्र या दिवशी कन्या राशीवर संचार करेल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त मी तुम्हाला सांगते. आता यामध्ये पहिला जो शुभ मुहूर्त दिलेला आहे त्याची वेळ आहे सकाळी 6:09 ते सकाळी 8:06. तरीही आपल्याला ही वेळ फक्त एवढीच धरायची आहे सकाळच्या शुभ मुहूर्ताची, 6:09 ते सकाळी 7:48, कारण मध्येच 7:49 ते सकाळी 9:19 राहू काळ असणार आहे. तर ज्यांना कुणाला घटस्थापना अगदी सकाळी सकाळी करायची असेल तर त्यांनी सकाळी 6:09 ते सकाळी 7:48 घटस्थापना करू शकता. त्यानंतर पुढे सुद्धा मुहूर्त आहेत. तर त्यातल्या दुसऱ्या मुहूर्ताचं नाव आहे अभिजित मुहूर्त. अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 सुरू होणार आहे आणि तो दुपारी 12:38 असणार आहे. त्यानंतरचा तिसरा शुभ मुहूर्त आहे तर तो दुपारी 1:42 सुरू होणार आहे. तो दुपारी 3:13 असणार आहे. त्यानंतर पुन्हा सायंकाळी 4:45 ते सायंकाळी 6:16 अजून एक शुभ मुहूर्त आहे. आणि त्यानंतर शेवटचा एक शुभ मुहूर्त दिलेला आहे संध्याकाळी 6:15 ते रात्री 7:44. मंडळी, आता याच्यामध्ये जवळपास 4 शुभ मुहूर्त आहे आणि एक राहू काळ आहे.
तर यामध्ये ऐकताना तुमचा गोंधळ होऊ शकतो की वेळा काही आम्हाला व्यवस्थित समजल्या नाही. तुम्ही लक्षपूर्वक ऐकलं तर तुम्हाला ते माझं ऐकून सुद्धा समजू शकतं, पण मग चार चार शुभ मुहूर्त असल्यामुळे मीच तुम्हाला अडचणीत न पाडण्यासाठी म्हणून या सगळ्या शुभ मुहूर्तांच्या वेळा स्क्रीनवर लिहून देते. तुम्ही त्या नोट डाऊन करून घ्या, म्हणजे लिहून घ्या, नाहीतर स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून मग तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी या वेळांपैकी जी वेळ सोयीस्कर वाटेल त्या वेळेमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. तसं नियमानुसार असं सांगितलं जातं की घटस्थापना जी आहे ती आपण सकाळी सूर्योदयापासून किंवा पहाटेपासून ते संध्याकाळी सूर्यास्ताच्या आत कधीही करू शकतो. सूर्यास्तानंतर घटस्थापना करू नये, पण यंदा सायंकाळच्या सुद्धा 2 शुभमुहूर्ताच्या वेळा दिलेल्या आहे आणि त्यालाही काहीतरी अर्थ असेल म्हणूनच दिलेल्या आहे. तर मग आपण त्यानुसार म्हणजे संध्याकाळच्या वेळेत जरी म्हणजे साधारणतः शेवटची जी वेळ आहे ती सायंकाळी 6:15 ते रात्री 7:44 आहे. तर या वेळेपर्यंत तुम्हाला कधीही घटस्थापना करता येणार आहे. आता आपण अतिशय साध्या सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची ते पाहूयात. एका प्लेटमध्ये गहू घेतलेले आहेत, ताम्हणामध्ये देवघरातल्या सर्व देवीदेवतांच्या मूर्ती आणि टाक काढून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये काळी माती घेतलेली आहे शेतातली. तुमच्याकडे जशी माती राहत असेल तशी माती तुम्ही घेऊ शकता, लाल म्हणा, तांबडी म्हणा, जशी असेल तशी. किंवा जे अगदी शहरी भागात राहतात त्यांनी नवरात्रीचे ते 9-10 दिवस पार पाडण्यासाठी म्हणून म्हणजे घटस्थापना करण्यासाठी म्हणून कुंडीतली माती घेतली तरीही चालेल. एक पारंपरिक दगडी दिवा आहे, तर त्याच्यामध्ये मोठी अशी वात घालून घेतलेली आहे आणि ही वात मोठी असते त्याच्यामुळे काही जी वात आहे ती अशी एका जाड काडीला गुंडाळून फक्त जेवढी लागेल तेवढीच वात अशी दिव्यामध्ये तुम्हाला पसरलेली दिसत असेल. म्हणजे आता ही वात जशी जळून जळून कमी होईल तशी बरोबर आपण ती काडी ढिली करत जायची आणि मग ती वात बरोबर आपल्याला पुढे सरकवता येते अशा पद्धतीने. आणि तुम्हाला माहितीच आहे की घटस्थापनेच्या दिवशी आपण घटाला विड्याच्या पानांची माळा घालतो, तर तीही बनवणं सुरू आहे. तुम्हाला लगेचच ते पाहायला मिळालं नसेल, थोडंसं घाईने तिथे व्हिडिओ झाला, पण पुढे मी तुम्हाला सविस्तरपणे घटाला आपण ज्याही प्रकारच्या माळा घालत असतो तर त्याची एक क्लिप ॲड केलेली आहे. ज्यांना कुणाला माहितीच नाही आहे की कशी माळा बनवायची तर ते पुढे जाऊन पाहायला मिळेल. आता इथे ताटामध्ये जी काळी माती घेतलेली होती तिच्यामध्ये गहू मिसळले. तुम्हाला जर 5 प्रकारचं 7 प्रकारचं धान्य याच्यामध्ये मिसळायचं असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा अनेक धान्य म्हणजे 5 प्रकार 7 प्रकार धान्य एकत्र करून अशा पद्धतीने मातीमध्ये मिसळून घेऊ शकता. इथे एक प्लॅस्टिकची टोपली आणि त्याच्यामध्ये एक प्लॅस्टिकचा कागद ठेवलेला आहे, कारण घट जेव्हा पाझरतो तर खाली पाणी ओघळून येऊ नये म्हणून. तुम्हाला प्लॅस्टिकचा वापर अजिबातच करायचा नसेल तर तुम्ही आपलं जे भाकरी चपाती ठेवण्याचं टोपलं असतं ना त्या पद्धतीने परडी किंवा टोपली भेटते ती घेऊ शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही खाली एक कागदी मोठी प्लेट किंवा केळीचं पान ठेवून त्याच्यावर माती टाकून त्याच्यामध्ये धान्य मिसळलं तरीही चालेल. आता घट कोणत्या रंगाचा घ्यायचा? आमच्या भागामध्ये काळ्या रंगाचा घट बसवला जातो. तुमच्याकडे समजा लाल रंगाचा घट बसवला जात असेल किंवा अजून काही त्याच्यावर डिझाईन वगैरे राहत असेल तर तसा घट घेतला तरीही चालेल. फक्त आपल्याला एक मातीचा घट बसवायचा आहे एवढं लक्षात ठेवा. आणि हा जो घट असतो तो फार मोठाही नसतो, एक आपला जो पाण्याचा तांब्या असतो ना तेवढ्या आकाराचा हा घट आपल्याला पाहिजे असतो. तर आपल्याला माती जी लागते घटस्थापना करण्यासाठी तर ती जास्त ओलीही नको आणि जास्त कोरडीही नको, अशी मध्यम स्वरूपाची माती हवी. कारण जास्तच आपण कोरडी माती घेतली तर मग घट पाझरता पाझरता जरा वेळ लागतो आणि मग आपलं धान्यसुद्धा उशिरा उशिरा उगवतं. आता ज्यांच्याकडे त्या पसरवलेल्या मातीवर सुद्धा पाणी शिंपडण्याची पद्धत असेल त्यांना काही अडचण येणार नाही, पण आमच्याकडे असं नाही करत. घटातून जे काही पाणी पाझरेल त्याद्वारेच मग त्या धान्याला पाणी पोहोचतं आणि ते धान्य उगवलं जातं. असं पाणी वगैरे साईडने शिंपडण्याची पद्धत नाही आहे. आता घटस्थापना करण्याच्या पद्धतीसुद्धा बऱ्याच भागांमध्ये वेगवेगळ्या असतील. काही जणी काय करतात, फक्त आपला जो तांब्याचा कलश असतो ना तर तोच स्थापन करतात, त्याच्यावर नारळ वगैरे ठेवलं जातं. म्हणजे नेहमीप्रमाणे मंगल कलशाची स्थापना होते आणि त्यानंतर नवरात्रीच्या प्रत्येक दिवशी त्याच कलशावर माळा सोडल्या जातात, म्हणजे अशा वरून माळा बांधण्याची पद्धत आहे. अशा पद्धतीने घटस्थापना असते. काहींकडे या मातीच्या घटावर नारळ ठेवला जातो, मंगल कलश मग काही त्यांच्या पूजेमध्ये स्थापन केलेला दिसत नाही. पण लक्षात ठेवा, मंगल कलशाची सुद्धा स्थापना आपल्याला करायची असते, कारण हा जो घट असतो तो आपल्याला दसरा झाल्यावर विसर्जन करायचा असतो आणि मंगल कलश आपल्या देव्हाऱ्यात कायम असतो. मंगल कलशाशिवाय घटस्थापनेची पूजा पूर्ण होत नाही. आणि आमच्याकडे काय केलं जातं, मंगल कलशाची स्थापना केली जाते, त्याच्यावर नारळ ठेवला जातो आणि अशा पद्धतीचा जो मातीचा घट असतो तर त्याच्यावर काही नारळ ठेवला जात नाही. आता या मातीच्या घटाला लाल पिवळ्या रंगाचा एक धागा बांधून घेतला, त्याला आपण कलावा किंवा रक्षासूत्र म्हणतो. त्याचबरोबर मग त्या मातीच्या घटामध्ये पाणी ओतलं, त्याच्यामध्ये 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकली. हळदी कुंकू फूल अक्षता देखील आपण टाकू शकतो, पण आईने इथे फक्त 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकलेली आहे. त्याच्यानंतर 5 विड्याची पानं लावून घेतलेली आहे. आता आईने केलेली घटस्थापना मी तुम्हाला का दाखवत आहे, कारण माझ्या देवघरामध्ये देवी देवतांच्या फक्त मूर्ती आहेत, टाक नाहीत, आणि मी तुम्हाला त्या प्रकारची घटस्थापना दाखवलेली आहे. पण मग जवळपास भरपूर जणांकडे टाक आहेत, मग त्यांना असं वाटतं टाक असल्यावर काही वेगळ्या पद्धतीने घटस्थापना होते का, आम्हाला ते पाहायला मिळत नाहीये. तर त्यामुळे मी तुम्हाला आईच्या घटस्थापनेचा व्हिडिओ शूट करून दाखवत आहे.
इथे एक देवीच्या फोटोसाठी झेंडूच्या फुलांचा आणि त्याच्यामध्ये काही आंब्याची पानं घालून हारसुद्धा तयार करून घेतलेला आहे. आणि जेव्हा आपण घटाचं साहित्य आणायला जातो ना तर त्याच्यामध्ये आपल्याला ओटीचं साहित्यसुद्धा मिळतं, तेही आपण आणू शकतो. इथे तांब्याचा एक तांब्या भरून घेतला, त्याच्यामध्ये पाणी भरलं, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकली आणि मंगल कलशाची देखील आपल्याला स्थापना करायची आहे. इथे आपला मातीचा घट बनवून तयार आहे. मंगल कलशामध्ये आपण विड्याची पानं लावू शकतो किंवा 5 आंब्याची पानं लावली तरीही चालतं. आणि जो मातीचा घट असतो त्याच्यासाठी मात्र विड्याच्या पानांचाच मान आहे. आणि या दिवशी आपल्याला विड्याच्या पानांची माळा घालायची असते, त्याचबरोबर विड्याची पानं साईडने लावायची असतात आणि पानाचा विडा ठेवायचा असतो, त्याच्यामुळे विड्याची पानं थोडीशी जास्त आणून ठेवायची. आता बघा, ज्यांच्याकडे घटस्थापना होत नाही त्यांनी काय करायचं, मग त्यांनी या काळामध्ये फक्त मंगल कलशाची स्थापना केली आणि अखंड दिवा लावला तरीही चालतं. तुमच्या देवघरामध्ये पहिल्यापासूनच देवीचा मंगल कलश राहत असेल तर तुम्ही काय करायचं, घटस्थापनेच्या दिवशी त्या मंगल कलशातलं पाणी ओतून द्यायचं. हा जो तांब्या असतो ना तर तो स्वच्छ करून घ्यायचा, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आणि अगोदर आपण जे 1 रुपयाचं नाणं, सुपारी जे काही साहित्य त्या पाण्यामध्ये टाकलेलं होतं तर 1 रुपयाचं नाणं स्वच्छ धुवून घ्यायचं. सुपारी खूप फुगलेली असेल, खराब झालेली असेल तर पुन्हा आपण तांब्या स्वच्छ करून घेतो, तर त्यावेळेस त्या पाण्यामध्ये आपण नवीन सुपारी आणि ज्या काही आपल्याला पूजेच्या गोष्टी टाकाव्या लागतात तर त्या आपण टाकून घ्यायच्या असतात. आता ज्यांना फक्त दुर्गा सप्तशतीचं पारायण या काळामध्ये करायचं आहे तर त्यांचाही प्रश्न येतो, आम्ही कशा पद्धतीने पूजा मांडणी केली पाहिजे, आमच्याकडे काही घटस्थापना वगैरे होत नाही. कुणी कोणी म्हणतं आमच्या गावाकडे होते, पण मग आम्हाला इकडे आम्ही जिथे राहतोय तिथे दुर्गा सप्तशतीचं पारायण वगैरे करायचं आहे. तर तुम्ही जरी पारायण करणार असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला मंगल कलशाची मांडणी आणि अखंड दिवा लावावाच लागणार आहे, त्यामुळे तुम्ही त्या पद्धतीने करा. ज्यांना कुलदेवीच माहिती नाहीये तर त्यांनी अशा पद्धतीने मंगल कलशाची स्थापना करून त्यालाच कुलदेवी मानावं आणि या कलशाकडे प्रार्थना करावी की आम्हाला नवरात्र काळात का होईना असा काहीतरी संकेत मिळू दे की ज्याद्वारे आम्हाला आमची कुलदेवी माहिती होईल. आणि मी तुम्हाला एका व्हिडिओद्वारे असंही सांगितलेलं आहे, कारण बऱ्याच जणी असं म्हणतात किंवा बरेच पुरुष मंडळीसुद्धा कमेंट करताना दिसतात की भरपूर प्रयत्न केले, सगळीकडे विचारलं, पण आम्हाला काही आमची कुलदेवी माहितीच झाली नाही. तर त्यांच्यासाठी म्हणून सांगते बघा, ज्यांना भरपूर प्रयत्न करून आपले कुलदेव किंवा कुलस्वामिनी माहितीच होत नाहीये तर त्यांनी कुलदेव म्हणून जेजुरीचे खंडोबा महाराज यांना कुलस्वामी कुलदेव मानावं आणि ज्यांना कुलदेवी माहिती नाहीये तर त्यांनी तुळजापूरच्या तुळजाभवानी आईला आपली कुलस्वामिनी मानावं, कारण या दोन्ही देवी देवतांना अखंड महाराष्ट्राचे कुलदेव आणि कुलदेवी म्हणून ओळखलं जातं.
तर तुम्ही त्यांनाच आपले कुलदेव कुलदेवी मानून अशा पद्धतीने नवरात्रीमध्ये तुळजाभवानी आईच्या नावाने घट बसवू शकता. आणि जेव्हा चंपाषष्ठीचा काळ असतो तर त्यावेळेस तुम्ही खंडोबा महाराजांच्या नावाने घटस्थापना किंवा त्यांचे जे काही कुळाचार असतात ते करू शकता. तर इथे तुळजाभवानी आईचा फोटो मांडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आता अशा पद्धतीने एक मातीचा घट बसवला जातो आणि एक मंगल कलश ठेवला जातो. त्यामुळे डावी उजवी बाजू पाहायची गरज नाही, दोन्हीही घटच आहेत. त्याच्यामुळे कोणता तरी एक डाव्या बाजूला, कोणता तरी एक उजव्या बाजूला अशा पद्धतीने घटस्थापना करायची. किंवा तुम्हाला यातही भरपूर नियम पाळण्याची इच्छा असेल तर तुम्ही उजव्या बाजूने म्हणजे आपल्या उजव्या हाताला एक मंगल कलश ठेवा आणि आपल्या डाव्या हाताला मातीचा घट ठेवा. तर टोपलीमध्ये आपण जी माती मिसळली होती त्याच्यात अगोदरसुद्धा काही धान्य आईने पेरलं होतं आणि वरूनसुद्धा काही धान्य टाकलं. अखंड दिवा आई तयार करून घेत आहे. हा दगडी दिवा आहे, आमच्याकडे भरपूर दिवसांपासून आहे. दरवर्षी नवरात्रीलाच तो बाहेर काढला जातो, व्यवस्थितपणे स्वच्छ केला जातो. आणि तुम्ही पाहू शकता भरपूर खोल आहे, म्हणजे त्याच्यामध्ये तेल भरपूर बसतं. एक मोठी अशी वात तयार करून घेतली, त्यातली जेवढी दिव्यामध्ये पसरवता येईल तेवढीच पसरवून घेतली आणि बाकीची काडीला गुंडाळून ठेवलेली आहे. म्हणजे अगोदर सगळीच वात काडीला गुंडाळून त्याच्यातली आपल्याला जेवढी दिव्यामध्ये पाहिजे तेवढीच आईने काढून बरोबर जिथे ज्योत येते तिथपर्यंत आणून ठेवलेली आहे. जसजशी वात जळून जळून कमी होते तशी आपण फक्त ती काडी उचलायची आणि मागची वात ढिली करायची, म्हणजे आपल्याला दिव्यातली वात अगदी सहजपणे वर सरकवता येते किंवा तीसुद्धा गरज पडत नाही. आपण फक्त इकडून ती काडी उचलून त्याची वात ढिली करायची असते. तुम्हालाही ही ट्रिक आवडली असेल तर तुम्ही नक्कीच या नवरात्रीमध्ये तसं करा. आता प्रत्येकाच्या देवांना स्नान घालण्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात. आता आपण भरपूर व्हिडिओ पाहतो, माहिती घेतो, तर आपण हे शिकलोय की आपण ताटामध्ये प्रत्येक देवी देवतेची मूर्ती ही सेपरेट ठेवायची, म्हणजे एक एक मूर्ती घ्यायची, तिला स्नान घालायचं आणि मग ती मूर्ती कोरडी करून घ्यायची आणि देव्हाऱ्यामध्ये स्थापन करायची. आता आईन त्यांच्या गोष्टी अशा असतात की आपण त्यांना काही सांगण्यापेक्षा त्यांचं म्हणणं असं असतं की आपण जे काही करू ते श्रद्धेने केलं पाहिजे, मग त्याच्यामध्ये खूप नेमधर्म पाळण्याची गरज नाही. त्यामुळे तुम्हाला इथे व्हिडिओमध्ये दिसलं असेल की ताटामध्ये आईने सर्व काही टाक एकदमच ठेवले. ज्या ज्या देवी देवतांच्या मूर्ती आपल्याला या पूजेमध्ये लागतात, आता जवळपास आमच्या देव्हाऱ्यामध्ये जेवढं काही आहे म्हणजे देवी देवतांच्या मूर्ती असतील, फोटो असतील किंवा टाक असतील, परत आपलं जे जागरण गोंधळ असतं खंडोबा महाराजांचं, त्यावेळेस लंगर तोडला जातो, तर लंगराची एक कडीसुद्धा ठेवलेली आहे, तर ते सगळं काही या पूजेमध्ये मांडलं जातं. तर इथे सर्व देवी देवतांना स्नान घालून घेतलं. आमच्याकडे तुळजाभवानी आईचा टाक आहे, खंडोबा महाराजांचा टाक आहे, भैरोबाचा टाक आहे आणि एक आमच्या आजोबांचा म्हणजे पित्रांचा टाक आहे. एक ती लंगराची कडी आहे, तुळजाभवानी आईची मूर्ती आहे पितळेची, गणपतीची मूर्ती तुम्हाला दिसली नसेल, पण जिथे आपण घटस्थापना केलेली आहे जिथे तुम्हाला एक मोठा तुळजाभवानी आईचा फोटो दिसतोय त्याच्या मागे देव्हारासुद्धा आहे आणि देव्हारा रिकामा राहू नये म्हणून तिथे गणपतीची मूर्ती आहे तशीच ठेवलेली आहे, म्हणजे स्नान वगैरे घालून मग तिथे स्थापन केलेली आहे, त्यामुळे तुम्हाला दिसलं नसेल. आणि तसंही मी तुम्हाला सांगितलंच आहे, प्रत्येकाची जी काही पद्धत असते देवांची स्थापना करण्याची किंवा घटस्थापना करण्याची त्यामध्ये थोडाफार का होईना बदल आपल्याला दिसतो. तर अखंड दिवासुद्धा प्रज्वलित करून घेतला. या दिव्याची ज्योत देवांकडे आली पाहिजे अशा पद्धतीने हा दिवा आपल्याला ठेवायचा असतो. त्याचबरोबर या पूजा मांडणीमध्ये ओटीचं साहित्य आणि विड्याचं साहित्यसुद्धा ठेवलेलं आहे. विड्याचं साहित्य ठेवण्यासाठी जोडपान वापरायचं. बाकी देवी देवतांची मांडणी करण्यासाठी काही ठिकाणी जोडपानं म्हणजे एकावर एक दोन विड्याची पानं ठेवून त्याच्यावरती मूर्ती किंवा टाक ठेवला जातो, किंवा पानं कमी प्रमाणात असतील तर आपण एक सिंगल सिंगल म्हणजे एक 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 पान ठेवून त्याच्यावर ते टाक किंवा मूर्ती मांडल्यात तरीही चालतं. फक्त आपल्याला पानाची जी देठाची बाजू आहे ती देवाकडे आणि पुढची जी निमुळती बाजू असते पानाची ती आपल्याकडे करून घ्यायची असते. त्याच्यानंतर सर्व देवी देवतांना हळदी कुंकू वाहून घ्यायचं. ज्या ज्या देवी देवतांना हळदी कुंकू वाहिलेलं चालतं त्यांना हळदी कुंकू वाहायचं, ज्यांना नाही चालत त्यांना आपण चंदनाचा गंध किंवा गुलाल भस्म वगैरे वाहू शकतो, किंवा ओलं चंदनसुद्धा डायरेक्ट डबीमध्ये भेटतं, तेही आपण सर्व देवी देवतांना लावून घेतलं तरीही चालेल. किंवा तुम्हाला गंधगोळी माहिती असेल, एक अशी लांबट असते बघा, फक्त ती आपल्याला उगाळून मग देवी देवतांच्या मूर्तींना लावायची असते. घटावर विड्याच्या पानांची माळासुद्धा घालून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली घटस्थापना झाली. यातली महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते. आता हे जे देवी देवता आपण विड्याच्या पानांवर मांडलेले आहेत तर ते आपल्याला दसरा येईपर्यंत अजिबात उचलायचे नाही आहेत किंवा हलवायचे नाही आहेत, त्यांना स्नान घालायचं नाही आहे. आणि घटाला सुद्धा दररोज आपल्याला माळ घालण्याचं काम करायचं आहे. गरज असेल तर घटाला पाणीसुद्धा आपण दररोज घालू शकतो, नसेल गरज तर दिवसाआड 2 दिवसाआड वगैरे आपण घटामध्ये पाणी ओतू शकतो. पण घटाला आपण आदल्या दिवशी जी माळ घातलेली असते तर ती सुद्धा आपल्याला काढायची नसते. म्हणजे आता दररोज देवपूजा करताना आपण काय करतो, आदल्या दिवशी वाहिलेली पानं फुलं किंवा नैवेद्य वगैरे सगळं काही काढून घेतो, पुन्हा देवी देवतांना स्नान घालतो आणि पुन्हा सगळं काही त्यांना नवीन वाहत असतो. तर इथे आपल्याला जोपर्यंत घट विसर्जनाचा दिवस येत नाहीये तोपर्यंत फक्त दररोज या देवी देवतांच्या मूर्तींवर किंवा टाकांवर हळदी कुंकू वाहायचं, त्यांना नवीन पानं फुलं जे काही आपल्याला वाहायचे ते वाहायचं. घटाला सुद्धा दुसरी जी माळ असते, तिसरी जी माळ असते, अशी प्रत्येक दिवसाची माळ त्या घटाच्या याच्यावर बांधत जायची, पण आधीच्या माळा काढण्याची चूक अजिबात करायची नाहीये. तर अशा पद्धतीने असतं. काही जणांकडे असा नियम पाळला जातो की देवी देवतांना दररोज स्नान घातलं जातं, फक्त देवीचा टाक उचलत नाही. पण आमच्याकडे सर्व देवी देवता या घटी बसवल्या जातात. तर धार्मिक नियमसुद्धा असा आहे की देवीबरोबर आपल्या देवघरातल्या सर्व देवी देवतांना घटी बसवायचं असतं. यावर्षी देवीचं वाहन हत्ती आहे, त्यामुळे आपण या घटस्थापनेच्या पूजा मांडणीमध्ये घटस्थापनेच्या दिवशी हत्तीची मूर्ती ठेवू शकता ज्यांना बऱ्याच दिवसापासून गजलक्ष्मीची मूर्ती घेण्याची इच्छा आहे ती त्यांची या निमित्ताने पूर्ण होऊ शकते. म्हणजे तुम्ही पितळेची किंवा मातीची किंवा ज्या प्रकारची हत्तीची मूर्ती आणाल तर तुम्ही त्या दोन आणल्या म्हणजे दोन गजलक्ष्मी आणल्या तरीही चालेल, किंवा एक मूर्ती आणली ती या पूजेत ठेवली नंतर कायमस्वरूपी तुमच्या देव्हाऱ्यात ठेवली तरीही चालेल. आता इथे तुम्ही पाहू शकता मी तुम्हाला फुलांची घटासाठी म्हणून एक माळा तयार करून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने कच्च्या दोऱ्याला एक छोटीशी गाठ तयार करायची असते, ती पक्की करण्यापूर्वी आपण तिथे फुलाचा देठ असा ओवायचा आणि तो देठ पक्का करायचा. इथे तुम्ही पाहू शकता गुलाबाची फुलं आहेत, तर ती गाठ तयार करून घेतली, त्या गाठीमध्ये गुलाबाच्या फुलाचा देठ असा घुसवला आणि मग ती गाठ पक्की करून घेतली. अशा पद्धतीने 5 फुलांची, 7 फुलांची, 9 फुलांची, 11 फुलांची म्हणजे विषम संख्येमध्ये आपण आपल्याला हव्या तेवढ्या फुलांची माळा तयार करून मग ती घटावर बांधू शकतो. आता ज्यांना झेंडूच्या फुलांची वगैरे सुद्धा कधी घालायची असेल तर मग आपण जी विकतची फुलं घेतो त्याला काही मोठा असा लांब सडक देठ नसतो, तर आपण ती गाठच तशी तयार करायची की त्याच्यामध्ये अर्ध फूल आपण त्या गाठीमध्ये असं घुसवायचं, मग ती गाठ पक्की करायची आणि ते फूल आपण त्या गाठीमध्ये बांधलेलं आहे असा त्याचा अर्थ होतो आणि मग ती माळा घटावर बांधू शकतो. बरेच जण दररोज माळ सुद्धा घालत नाहीत, पहिल्या दिवशी माळ घातली की त्याच्यानंतर डायरेक्ट तिसऱ्या दिवशी, मग तिसऱ्या दिवशी घटावर माळा बांधताना दुसऱ्या दिवसाची आणि तिसऱ्या दिवसाची सुद्धा म्हणजे 2 माळा मग त्या तिसऱ्या दिवशी घातल्या जातात. पुन्हा मग चौथा दिवस जाऊन द्यायचा, पाचव्या दिवशी चौथ्या दिवसाची आणि पाचव्या दिवसाची माळ अशा पद्धतीने आपण करत राहायचं. आता इथे मी तुम्हाला दिव्याला जर काजळी तयार झाली, दिव्यामध्ये फूल आलं तर ते आपण कशा पद्धतीने काढायचं ते दाखवते. दिव्यामध्ये फूल तयार होणं म्हणजे सुद्धा दिव्याला आलेली काजळीच असते हे लक्षात घ्या, पण आपण त्याला धार्मिकदृष्ट्या शुभसंकेत मानत असतो. पण जरी फूल तयार झालं तरी पण आपल्याला ते काढायचंच असतं, कारण ते फूल आपण तसंच ठेवलं तर दिवा शांत होण्याची शक्यता ही जास्त असते. तर सुरुवातीला मी काय केलं, दररोजच्या देवपूजेमधला आरती करण्याचा जो लहान दिवा असतो तर त्याच्यामध्ये दुहेरी वात घालून तेल घालून तो दिवा प्रज्वलित करून घेतला. याचं कारण म्हणजे जर काजळी काढताना दिव्यामधलं फूल काढताना हा दिवा शांत झाला तर आपला अखंड दिवाच शांत झाला असं आपल्याला व्हायला नको, म्हणून आपण त्याची एक खबरदारी घ्यायची असते. त्याच्यासाठी एक छोटासा दिवा लावून घ्यायचा. पण मग अशा पद्धतीने जर तुम्ही काजळी काढली ना तर तुम्ही पाहू शकता अखंड दिवा अजिबात शांत होत नाही. आपण एक वाटी घ्यायची, ती दिव्याच्या ज्योतीजवळ न्यायची, दुसऱ्या हातामध्ये एक जाड काडी घ्यायची. मी घेतलेली आहे इयरबड, कारण तिला असतो पुढून कापूस, पण आपण स्वतः न वापरलेली नवीन इयरबड आपण याच्यासाठी नक्कीच वापरू शकतो, त्यामध्ये वेगळं असं काहीच नाहीये. तर मग त्या इयरबडच्या मदतीने किंवा काडीच्या मदतीने आपण त्या वाटीत अलगद ते फूल, ती काजळी काढून घ्यायची आणि आपला दिवासुद्धा आहे तसाच अखंड सुरू राहतो. बाय चान्स म्हणजे कदाचित जर आपल्याकडून काजळी काढताना दिवा भिजला तर आपला अखंड दिवा शांत झाला असा आपण अर्थ घेतो. तर त्याच्यासाठी म्हणून आपण एक छोटासा दिवा अगोदर लावून घ्यायचा असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला काजळी काढायची असते. मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घटस्थापना त्याचबरोबर त्याविषयी असणारे प्रश्न याबद्दलची भरपूर माहिती सांगितली. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Delhikar Marathi चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय माता दी.